Welcome back to Vinya Bhatkya. आपला हा आहे ठाणा हेरिटेज वॉकिंग टूरचा पार्ट टू आणि आपण आता जाणार आहोत ते तहसीलदार मामलेदारची ऑफिस तिकडे आणि तिकडे मकरंद जोशी साहेब आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सांगणार आहेत. इथे ब मामलेदारची मिसळ असेल, विठ्ठल मंदिर असेल आणि त्यातून पू ठाण्याचा पूर्वीचा इतिहास, महापौरची इलेक्शन किंवा ठाण्यामधलं अरुणोदय वृत्तपत्र याबद्दलची माहिती आपल्याला आता मकरंद जोशी साहेब सांगतील. चला त्यांच्याकडे आता जाऊ आणि डिटेल्स ऐकू त्यांच्याकडनं. Thank you.
आपण ठाण्याच्या इतिहासातल्या एका अस्तित्वात नसलेल्या किल्ल्यामध्ये उभे आहोत. हिराकोट नावाचा हा किल्ला होता, चौकी होती संरक्षणाची, कारण ती खाडीला लागून होती. म्हणजे आजच्या तुलनेने विचार केला तर याच्यानंतर फायर ब्रिगेडचं ऑफिस येतं, त्यानंतर रस्ता येतो, मग स्मशानभूमी येते, मग आणखी काही इमारती येतात आणि मग खाडी येते. तो सगळा भाग भर घालून बुजवलेला आहे आणि त्याच्यावरती आपण राहायला आणि वापरायला जागा घेतलेली आहे. अदरवाईज खाडी या किल्ल्याला लागून होती. हा हिराकोट नावाचा किल्ला होता जो मराठ्यांच्या कारकिर्दीत बांधला गेला होता आणि ब्रिटिशांच्या गॅझेटियरमध्ये डायमंड फोर्ट म्हणून याचा उल्लेख आहे. मराठ्यांच्या कारकिर्दीबद्दल मगाशी विनेशदाने विचारलं किंवा यांनी पण विचारलं आणि नेहमी हेरिटेज वॉकमधला पहिला म्हणजे हा प्रश्न सगळ्यांच्या मनात असतो की अरे तू सांगायला सुरुवात करतो आणि तू डायरेक्ट संभाजी महाराजांकडे येतो, मग थोरल्या महाराजांचा काय, छत्रपती शिवाजी महाराजांनी ठाण्याचा काही संबंध होता का? तर तो असावा असं किती जरी वाटलं तरी तसा तर नव्हता अनफॉर्च्युनेटली. कल्याण हा जो भाग आहे, कल्याणच्या सुभेदाराच्या सोन्याचा जो काही खोटा किस्सा आहे तो सोडून द्या, पण कल्याण हे मोगलांचं ठाणं होतं आणि ते बंदर होतं आणि ते महाराजांनी जिंकलेलं होतं. आणि कल्याणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जहाजं बांधण्याचा कारखाना होता. त्यामुळे मराठा आरमाराचा जन्म कल्याणच्या डॉक्समध्ये झालेला आहे. तिथे ती जहाजं बांधली गेली. सुरुवातीला डच आणि त्यानंतर फ्रेंच जहाजं बांधणारे लोक पगारी नोकर म्हणून ठेवलेले होते. महाराज तिकडे जाऊन जहाज बांधणीचं काम चार वेळा त्यांनी बघितलेलं आहे. कारण नाणेघाट, नाणेघाटातून तुम्ही खाली उतरता आणि कल्याणकडे येता, त्यामुळे पुण्यावरून कल्याणला येणं त्या त्या रस्त्याने तेव्हा सोपं होतं. परत गंमत अशी आहे की जुन्नर महाराजांकडे नव्हतं, म्हणजे शिवनेरी महाराजांकडे नव्हता त्यांचं जन्मस्थळ असलेला. जुन्नर बाजारपेठ होती मोगलांची, ती दोनदा महाराजांनी लुटली पैशांसाठी, त्यांच्याकडून खंडणी वसूल करायला. ते कल्याणला यायचे आणि ठाण्यात आलेले नव्हते. इंटरेस्टिंग पार्ट हा आहे की कल्याणच्या गोदीत बांधलेली मराठ्यांची गलबतं जर कोकणाकडे न्यायची असतील तर ती नेणार कुठून? ठाण्याच्या खाडीतून. ती ठाण्यावरून जाणार. ठाणं पोर्तुगीजांच्या ताब्यात आहे. मग पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेल्या ठाण्यावरून छत्रपतींचा आरमार पहिला त्याचा जर्नी जो झाला तो टुवर्ड्स कोकण अलिबागकडे तो कसा झाला असेल, तर त्याचे लिखित पुरावे नाहीत, पण एक अंडरस्टँडिंग, एक त्याच्याबद्दलचा तुम्ही एक तारतम्याने काढू शकता. ते अनुमान असं आहे की आपण टाइम प्लीज करतो खेळताना, तसं राजकीय याच्यामध्ये पास दिला जातो की आपण शस्त्रबंदीचा करार करूया, आम्ही तुमच्यावर हल्ला करणार नाही, तुम्ही आमच्यावर हल्ला करू नका आणि आम्हाला काही दिवसांची मदत द्या. त्या मुदतीमध्ये आम्ही आमची गलबतं घेऊन आमच्या ठिकाणाकडे निघून जातो, आम्ही ठाण्याकडे थांबणार नाही, आम्ही ठाण्यावर हल्ला करणार नाही. पोर्तुगीजांनी परवानगी दिली, कारण त्यांना भीती होती हा माणूस जर गलबतं बांधू शकतो तर तो ठाणं जिंकूही शकतो, त्याच्यामुळे त्यांनी जाईल कटकटीतून तर बरं म्हणून त्यांनी ती जायला परवानगी दिली. आणि मराठा आरमार पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेल्या ठाण्यावरून पोर्तुगीजांना अंगठा दाखवत अलिबाग आणि मालवणच्या दिशेने सुखरूपपणे गेलं. त्यानंतर एक प्रयत्न महाराजांनी केलेला होता ठाण्यावरती हल्ला करायचा, परंतु पोर्तुगीजांचं संरक्षण इतकं भक्कम होतं की तो हल्ला अयशस्वी झाला. त्याच्यामुळे महाराजांच्या कारकिर्दीमध्ये ठाणं स्वराज्यामध्ये येऊ शकलं नाही आणि महाराजांचंही ठाण्यामध्ये कधीही आगमन झालं नाही किंवा ते येऊ शकले नाही. संभाजी महाराजांना मी म्हटलं तसा वेळ मिळाला नव्हता, त्यामुळे त्यांना शक्य झालं नाही. चिमाजी अप्पा पेशवे ते आले, त्यांनी सुभेदार बिवलकर जे कल्याणचे सुभेदार होते त्यांना ठाण्यातच सुभा दिला. सुभेदार बिवलकरांच्या पुढे पेशव्यांची सगळी कारकीर्द सुरू झाली. हा हिराकोट किल्ला हा पेशव्यांच्या म्हणजे मराठ्यांच्या आमदानीत बांधला गेलेला होता, चौकी होती संरक्षणाची आणि या हिराकोट किल्ल्याचा वापर मराठ्यांच्या काळामध्ये तुरुंग म्हणूनही केला जायचा. राजकीय बंदी असतील किंवा चोर दरोडेखोर असतील त्यांना इथे ठेवलं जायचं. मराठी ग्रंथ संग्रहालय ते हा हिराकोट किल्ला, त्याच्यामध्ये एक आंब्याचं झाड होतं हा खूप पूर्वी. म्हणजे मलाही दत्ताजी ताम्हाणे यांनी सांगितलेली आठवण आणि आणखी काही लोकांनी ती कन्फर्म केली. त्या आंब्याच्या झाडाला काळा आंबा असं म्हणायचं, कारण पेशवाईमध्ये या तुरुंगातले फाशीची शिक्षा झालेल्या कैद्यांना त्या झाडावरती फासावर लटकवलं जायचं आणि फाशीची शिक्षा तेव्हा जाहीर असायची, सगळ्यांना दहशत बसावी म्हणून. त्यामुळे त्या आंब्याच्या झाडाला लटकवून फाशी दिली जाते, त्यामुळे तिकडे त्या मेलेल्या लोकांचे आत्मे असतात. म्हणून मग ते दत्ताजींनी सांगितलं होतं की आम्हाला लहान मुलांना ताकीद होती की काळ्या आंब्याजवळ खेळायला जायचं नाही, त्यामुळे आम्ही पण एकमेकाला असं लांबून दाखवत होतो, काळा आंबा आहे तिकडे भूतं असतात असं. तर ते एक झाड मध्ये होतं. इथून आपण आता पुढे जाणार आहोत ते विठ्ठल मंदिराकडे जाणार आहोत, जे पेशवाईच्या काळामध्ये बांधलं गेलेलं ठाण्यातलं विठ्ठल मंदिर आहे. आपण आता उभे आहोत ती जागा आज मामलेदार मिसळ आणि असं ओळखली जाते. ऍक्च्युली मामलेदार मिसळ जे मुर्डेश्वर, लक्ष्मण शेठ मुर्डेश्वर होते, त्यांचं साधारण सत्तर एक वर्षांपूर्वी जांभळी नाक्यावरती हॉटेल होतं, चहा मिसळ याच प्रकारचे पदार्थ देणारं. आणि मामलेदार कचेरी इथे सुरू झालेली होती आणि त्यांना कॅन्टीन नव्हतं. त्यांनी लक्ष्मण शेठना रिक्वेस्ट केली की आम्ही तुम्हाला आमच्या ऑफिसच्या आवारात जागा देतो, तुम्ही आमच्यासाठी कॅन्टीन चालू करा. तुम्ही आजही जर त्या दरवाजाने मामलेदारच्या हॉटेलमध्ये शिराल तर वरती मामलेदार कॅन्टीन असा बोर्ड आहे.
मिसळ फेमस झाल्यानंतर मामलेदार मिसळ म्हणून ते नाव जोडलं गेलं आणि ठाण्याचा एक फूड आयकॉन तो बनला. आणि वर्षानुवर्ष म्हणजे आम्ही मागे त्याची त्याची पण आम्ही एक स्टोरी केली होती सलाम ठाण्यावरती, मामलेदार मिसळवरचा पण एपिसोड आहे. त्याच्यामध्ये आम्हाला सापडलं ती लोक की ज्यांनी दोन रुपयामध्ये मामलेदाराची मिसळ हे पाव खाल्लेला आहे. त्याच्यामुळे दोन रुपयापासून मामलेदार मिसळीचा सत्तर रुपयापर्यंत प्रवास त्याच्यामध्ये आम्ही दाखवलेला होता. ते एक फूड आयकॉन आहे. इथून आपण विठ्ठल मंदिराकडे जाऊ. विठ्ठल मंदिराकडे जाताना एक वाटेत जागा लागेल तुमच्या उजव्या हाताला, जिथे महापालिका शॉपिंग सेंटर किंवा असं काहीतरी बोर्ड आहे, ती जागा एक बघून ठेवा. त्याच्या पुढे एक क्रॉस आहे, तो पटकन दिसत नाही, तो मी तुम्हाला दाखवतो. तो ठाण्यातल्या जुन्या क्रॉसपैकी एक आहे. तो बघून आपण विठ्ठल मंदिरात जाऊ. विठ्ठल मंदिराची पण गोष्ट अशी आहे की ते बाजारातल्या इतर दुकानांनी एवढं घेरलेलं आहे की तिथे मंदिर आहे हे लक्षात येत नाही. बाहेरच्या बाजूला विध्वंस यांचं दुकान आहे, ते जे फेमस आहे. तर ते विध्वंसांच्या दुकानाच्या इथला जो प्रवेशद्वार आहे तिथे चपला काढून आपण आज जाऊ, आतमध्ये बसू, तिथे सगळेजण इथल्या काही जागांविषयीची माहिती घेऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही खूप वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे लोक एकत्र आलेले आहेत, तर प्रत्येकाने तिथे एक ओळख करून द्या, स्वतःचे नाव सांगा आणि कुठल्या फील्डमध्ये तुम्ही काम करता ते पण सांगा. आपण विठ्ठल मंदिराकडे जाऊया. जाताना वाटेत तो एक क्रॉस आपल्याला बघायचा आहे.
नाही नाही, त्या आमंत्रण मध्ये
एक इथे मामलेदार मिसळ.
तर कोट्यावधी रुपयाच्या हालचाल इथे झाली. हा विद्या, कोट्यावधी रुपयाची हालचाल इथे झालेली. आपण इथून खूप वर्ष किमती वेळाला गेलो, पण नोटीस.
इथे एक अल्वारिस म्हणून फॅमिली राहायची, अल्वारिस फॅमिली, त्यांच्या अंगणातला क्रूस आहे हा, अठराशे ब्याऐंशी सालचा. अल्वारिस म्हणून फॅमिली होती इथे, त्यांच्या अंगणातला क्रूस आहे हा. हा हा, कारण ते घर काढलं ना,
तसं ते I N R आयचं काही
हो.
ते रोमन काहीतरी आहे रेफरन्स त्याचा, I N R I, ते रोमन रेफरन्स आहे ना, ते रोमन रेफरन्स डेट आहे ना अठराशे ब्याऐंशी. हा
ठिकाणी पाहिलं
हो, अल्वारिस म्हणून फॅमिलीचं घर होतं इथे, त्यांच्या अंगणातलं क्रॉस आहे अठराशे ब्याऐंशी सालचं.
ते त्या साबुदाणाच्या गोळ्या तो
आता त्यांची मुलं बघतात. नाही, पण हे आयुर्वेदिक आहे.
हो, आहे.
पेशवाईच्या काळात म्हणजे अठराशे सतरा अठराशे अठरा म्हणजे अगदी पेशवाई संपत आलेली होती, कारण अठराशे अठराला पेशवाई पूर्णपणे संपली. दुसऱ्या बाजीरावाला ब्रह्मावर्त किंवा बिठूरला पाठवलं, कानपूरला, आणि महाराष्ट्रावरती इंग्रजांचा अंमल सुरू झाला. तर अठराशे सतरा अठराशे अठराच्या काळात हे मंदिर बांधलं गेलेलं आहे. ठाण्यामध्ये पंडित नावाचं एक कुटुंब पोर्तुगीज काळापासूनचं होतं की जे ठाण्याचे उपाध्य होते, ग्रामोपाध्याय असतात तसं त्यांच्याकडे सनद होती. आणि पोर्तुगीजांच्या काळात पोर्तुगीजांच्या छळाला कंटाळून ते ठाणा सोडून ठाण्याच्या बाहेर स्थलांतरित झालेले होते. परत जेव्हा मराठ्यांकडे ठाणा आलं त्यानंतर ते लोक ठाण्यामध्ये परत राहायला आले आणि त्यांनी पेशवे दरबारात अर्ज केला की आम्ही ठाण्याचे पारंपरिक ग्रामोपाध्याय आहोत, तर आम्हाला इकडे धार्मिक कृत्य करायची पूर्वीसारखी परवानगी द्या. ती सनद पेशव्यांनी त्यांना मोहर उमटवून दिली. त्यामुळे ते ठाण्याचं ज्योति धार्मिक कार्य करणारे पंडित म्हणून ते पंडित कुटुंबीय काम करायला लागले. त्यातले ते विश्वनाथ विनायक पंडित म्हणून होते, त्यांचे एक यजमान मुंबईला राहायचे, म्हणजे मुंबईच्या बांद्रा किंवा माहीम भागामध्ये ते राहायचे. आणि ही जी जागा आहे ती पंडितांकडे होती ठाण्यातली. आणि त्यांनी त्या यजमानाला विनंती केली की ठाण्यामध्ये विठ्ठल मंदिर नाही आहे, तुम्हाला एक विठ्ठल मंदिर तुम्ही बांधून देऊ शकाल का? तर यजमानाने त्यांना हे विठ्ठल मंदिर बांधून दिलं. ते अठराशे सतरा किंवा अठराच्या काळात ते बांधलं गेलेलं आहे. त्यासाठी नाशिकहून आणि पैठणहून ब्रह्मवृंद आणलेला होता प्रतिष्ठापना करण्यासाठी.
म्हणजे ह्या मंदिरातली सप्तशृंगी मातेची मूर्ती आहे ती आधुनिक काळातली आहे, पण विठोबाची मूर्ती किंवा शिवलिंग आहे हे त्या काळापासून चालत आलेलं आहे. त्या मूर्ती जुन्या आहेत. आणि पुढच्या काळामध्ये मग पंडित कुटुंबाकडे ते जे यजमान होते ज्यांनी मंदिर बांधलं होतं त्यांनी अठराशे चोवीसमध्ये आळंदीला जाऊन त्याचं रितसर दानपत्र केलं आणि पंडित कुटुंबाला ते मंदिर दान केलं. त्यामुळे पंडित कुटुंबियांच्या ट्रस्टतर्फे या मंदिराचं कामकाज बघितलं जातं. यतीन पंडित म्हणून सध्याचे त्याचे मुख्य आहेत. या मंदिरातर्फे एक अन्नछत्रही चालवलं जातं. म्हणजे करोना काळात तर ते जवळजवळ दिवसाला दोन हजार लोकांना फूड पॅकेट्स वाटत होते. आजही आठवड्यातले ठराविक दिवस अन्नछत्र ते चालवतात. इथे महिला कीर्तनकारांचा सप्ताह वर्षातून एकदा ते आयोजित करतात. हरिनाम सप्ताह असतो, भागवत सप्ताह असतो, वेगवेगळे कार्यक्रम इथे होत असतात सातत्याने. आणि आता जे ह्या ट्रस्टचे प्रमुख आहेत यतीन पंडित, त्यांचे जे वडील होते ते ठाण्याचे उपनगराध्यक्ष होते. सोशली ॲक्टिव्ह असलेल्या कुटुंबाने हे देऊळ आहे पेशवे काळापासूनचं. थोडं कधीतरी सहज विध्वंसच्या बाजूच्या गल्लीतून मागे गेलात की तुम्हाला मंदिराचा कळस वगैरे दिसू शकेल, कारण आसपासच्या सगळ्या स्ट्रक्चर्स आणि बिल्डिंगमध्ये तो पूर्ण झाकला गेलेला आहे, त्याच्यामुळे तो तसा बघायला मिळत नाही असं झालेलं आहे. आपण आता चालत येताना क्रॉस बघितलं अठराशे ब्याऐंशीचा जुना सगळ्यात होता तो. तिथे तिथे संध्याकाळी तुम्ही आलात तर तिकडे एक बाई कपडे विकत असते, त्यांचं तिथे घर होतं, ते अलवारीस फॅमिलीतले आहेत, त्यांचा तो फॅमिलीतला क्रॉस आहे. त्या म्हणाल्या की मी एकोणीसशे चाळीस साली लग्न होऊन आले, त्याच्या आधीपासूनचा आहे. म्हटलं अहो तिथे अठराशे ब्याऐंशी लिहिलेलंच आहे, म्हटलं खूप आधीचा आहे तो क्रॉस. तर त्यावेळेला आमच्या घरा आमच्या घराच्या अंगणातला तो क्रॉस आहे ॲक्च्युली, ते घरबीर गेलं सगळं त्यांचं. त्याच्या आधी एक पालिका शॉपिंग मार्केट किंवा अशी काहीतरी जागा बघितली. ती जागा खरं तर ठाणे शहराच्या आणि नगरपालिकेच्या संदर्भातली महत्त्वाची इमारत तिथे होती, कारण ठाण्याच्या नगरपालिकेने स्वतःची बांधलेली तिथे पहिली इमारत होती जी एकोणीसशे चौसष्ट नंतर बांधली गेली होती. आणि ठाण्याचे पहिले आणि दुसरे महापौरांचं निवडणूक त्याच इमारतीत झाली होती. जे सतीश प्रधान पहिले महापौर, वसंत डावखरे दुसरे महापौर, दोन्ही इलेक्शन्स वेगवेगळ्या कारणांनी गाजली होती, ते दोन्हीच्या निवडणुका तिथेच झालेल्या होत्या. पण ती इमारत समोर नंतर मग ते महापालिकेची इमारत झाली, महानगरपालिका झाली, त्या इमारतीचा वापर मग नर्सेस ट्रेनिंग स्कूल हॉस्टेल असा व्हायला लागला, मग त्याने पाडूनच टाकली. पण ठाण्याची नगरपालिका जी आली ती कधी आली, तर ठाण्याची नगरपालिका अठराशे त्रेसष्टमध्ये आली, वन एट सिक्स थ्री. अठराशे त्रेसष्टमध्ये आली. गव्हर्नरने त्याचं रिझर्वेशन पास केलेलं होतं आणि अठराशे त्रेसष्टमध्ये ती आल्यानंतर तेव्हाची जी गव्हर्निंग बॉडी होती ठाणे नगरपालिकेची, ती गव्हर्निंग बॉडी वीस मेंबर्सची असायची. त्याच्यामध्ये दहा मेंबर्स जे होते ते गव्हर्नमेंट ऑफिसर्स असायचे. हे कलेक्टर आहे, डेप्युटी कलेक्टर आहे, सिव्हिल सर्जन आहे, पोलीस इन्चार्ज आहे, असे सगळे दहा सिव्हिल सर्वंट्स असायचे आणि दहा लोक गावातले स्थानिकांमधले व्यापारी किंवा प्रतिष्ठित वकील किंवा अशा स्वरूपाचे लोक असं मिळून ते नगरपालिका सुरू झाली. त्या काळच्या पद्धतीप्रमाणे त्याला म्युन्सिपल बरो असं म्हटलं जायचं, ठाणे म्युन्सिपल बरो. ठाणे म्युन्सिपल बरो हे कागदोपत्री नाव एकोणीसशे साठ पर्यंत प्रचलित होतं. एकोणीसशे साठमध्ये आपण म्युन्सिपल बरो हा कन्सेप्ट काढला आणि म्युन्सिपाल्टी आणि महानगरपालिका, नगरपालिका आणि महानगरपालिका हे दोन कन्सेप्ट आपण आणले. ह्या नगरपालिकेचं पहिलं इलेक्शन जे आहे, नगरपालिका स्थापन झाली अठराशे त्रेसष्टला, पहिलं इलेक्शन झालं अठराशे पंच्याऐंशीला, वन एट एट फाईव्ह. अठराशे पंच्याऐंशीला पावसाळ्यामध्ये ते इलेक्शन झालं. तेव्हाच्या त्यांच्या सिस्टीमप्रमाणे मतदार कोण होते, तर जे नागरिक वर्षाला चार रुपये कर नगरपालिकेला भरतात तेच मतदार, बाकी कोणी मतदार नाही. त्यामुळे अर्थातच मोस्टली सगळे पुरुष मतदार होते, कारण त्या काळामध्ये घराचं कागद किंवा घर कोणाच्या नावावर असायचं तर कुटुंब प्रमुखाच्या किंवा पुरुषाच्या नावावर असायचं, त्यामुळे महिला मतदारही नव्हत्या. अर्थातच महिला उमेदवार असायचं काहीच कारण नव्हतं. ते जे इलेक्शन झालं ते ऐन पावसाळ्यात झालं. त्या इलेक्शनचे दोन किस्से असे आहेत की जे आपण आजही इतके वर्ष आपल्या नगरपालिकांच्या निवडणुकांसाठी आपण त्याची ती परंपरा आपण फॉलो केलेली आहे. त्यातला एक किस्सा, त्यातला एक भाग असा आहे की साधारणपणे चारशे चौसष्ट किंवा पाचशेच्या आसपास असे कर भरणारे लोक होते तेव्हा सुद्धा ठाण्यामध्ये वर्षाला चार रुपये कर, पण त्यातले जेमतेम पन्नास टक्के लोकांनी मतदान केलं. त्यामुळे मतदानाची कमी टक्केवारी ही आपल्याला मिळालेली एक लिगसी आणि आपण ती एकदम निष्ठेने फॉलो करतो. आणि दुसरा मुद्दा असा झालेला होता की ते ऐन पावसाळ्यात मतदान झालं होतं, तर त्या ज्या मतदारांच्या याद्या छापलेल्या होत्या त्या पावसात भिजल्यामुळे शाईने नावं पुसली गेली आणि मग नेमकं कोणाचं नाव आहे याच्यावरून वाद झाले. त्याच्यामुळे मतदारांच्या यादीतला गोंधळ आणि मतदारांची कमी टक्केवारी या दोन परंपरा आपल्याला पहिल्या निवडणुकीपासून मिळालेल्या आहेत. पण ती निवडणूक झाल्यानंतर त्या निवडणुकीची दोन नावं मी सांगेन. त्या दहा सभासद लोकांमधून निवडून आलेले होते, दहा सरकारने अपॉइंट केलेले होते. लोकांमधून निवडून आलेल्यांमधली दोन नावं तुमच्या परिचयाची आहेत म्हणून मी सांगेन. त्यातलं एक नाव आहे मोतीलाल हरगोविंदास ठाणावाला, यांच्या नावाचं महाविद्यालय आहे. ते मोतीलालजींच्या मुलाने पुढे देणगी दिली आणि जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या शाळेचं नाव महाविद्यालय झालं. आणि तो मुलगा इतका हुशार होता की त्याने जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे जो करार केलेला आहे त्या करारानुसार शाळेची इमारत बदलली, शाळेला नवीन देणगीदार आला, काहीही झालं तरी मोतीलाल हरगोविंदास हे नाव बदलता येणार नाही. आज महाविद्यालयाला जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटला तिकडे इंग्रजी माध्यमाची शाळा त्यांनी सुरू केली, तिला त्यांना वेगळं नाव द्यायला लागलेलं आहे. त्यांना पूर्ण शाळेचं नाव बदलणं शक्य झालं नाही, दोन वेळा इमारत बांधली तरी सुद्धा. तर त्या मोतीलाल हरगोविंदास त्या ह्याच्यात निवडून आलेले होते. त्यानंतर आणखी एक नाव नगरपालिकेच्या निवडणुकीशी संबंधित आहे की जे दहा लोक निवडली गेली मतदार मत मतदानाच्या आकडेवारीनुसार. अकरावं नाव जे होतं ते होतं काशीनाथ पंत फडके.
आणि काशीनाथ पंत फडके अकरावं नाव होतं, त्यांना दोन मतच कमी पडली, त्याच्यामुळे ते दहा मध्ये त्यांचा नंबर लागू शकला नाही, म्हणून मग त्यांना स्वीकृत सभासद म्हणून करून घेतलं गेलं. का करून घेतलं? तर काशीनाथ पंत फडके ज्यांनी ठाण्यामध्ये पहिलं मुद्रणालय छापखाना प्रेस चालू केला, ज्याचं नाव अरुणोदय प्रेस होतं, त्यांनीच ठाण्यातलं पहिलं वर्तमानपत्र चालू केलं ज्याचं नाव अरुणोदय वर्तमानपत्र होतं. मी परवा ग्रुपवरती त्या अरुणोदयाचा एक जुना फोटो टाकलेला होता. तर काशीनाथ पंत फडके यांनी अरुणोदय कधी सुरू केला? काळाचा रेफरन्स बघा, टिळकांचा केसरी सुरू व्हायच्या पंधरा वर्ष आधी, त्याच्यामुळे ते टिळकांसाठी ते वडीलधारे होते वर्तमानपत्राच्या बाबतीत. इंडियन नॅशनल काँग्रेस ज्यांनी स्वातंत्र्य लढ्याची चळवळ सुरू केली, ह्यूम, दादाभाई नौरोजी ह्या लोकांनी मिळून स्थापन केली, ती काँग्रेस स्थापन व्हायच्या तीन वर्ष आधी ठाण्यामध्ये वर्तमानपत्र सुरू झालेलं होतं अरुणोदय नावाचं, ज्याच्यासाठी काशीनाथ पंत फडके पगारी बातमीदार नेमलेले होते. त्यांनी आवाहन केलेलं होतं की तुम्ही जर वर्तमान घडामोडींवर आधारित दोन कॉलमचा लेख दिलात तर तुम्हाला दोन रुपये त्याचं मानधन दिलं जाईल. म्हटलं आजच्या संपादकांनी जरा याचा विचार करावा, आमच्याकडे फुकट आर्टिकल वाटतात, तेव्हा ते संपादक जाहिरात देऊन सांगायचे आम्ही मानधन देऊ म्हणून. तर काशीनाथ पंत फडक्यांनी अरुणोदय सुरू केलं. ब्रिटिश सरकारच्या विरोधात ते लिहित होते, थोडं सौम्य स्वरूपाचं लिहित होते, कारण बाकीच्या गोष्टी तशा अनुकूल नव्हत्या. काँग्रेसच स्थापन झालेली नव्हती, एक चळवळ नव्हती. पण काशीनाथ पंत फडक्यांचा मुलगा जो होता धोंडोपंत फडके, त्याने अतिशय जहालपणे अरुणोदयमधून ब्रिटिश सरकारवरती टीका सुरू केली आणि धोंडोपंत स्वतःला टिळकांचे शिष्य मानायचे. गंमत बघा, काशीनाथ पंत फडक्यांनी लिहिलेला एक अग्रलेख आहे, विवेक शून्य, विचार शून्य आणि अक्कल शून्य या नावाचा. तो कशावरती आहे? तर लोकमान्य टिळकांचा केसरी आणि आगरकरांचा सुधाकर ह्या दोन वर्तमानपत्रांची भांडणं चालायची. त्या भांडणाच्या संदर्भात त्यांनी अग्रलेख लिहिला की हे तुमचं काम नाही, तुम्हाला काही वेगळी कामं नियतीने योजलेली आहेत ती करा, एकमेकाशी भांडत बसू नका, अशा कानपिचक्या ठाण्याच्या अरुणोदयाने केसरी आणि सुधारकला दिलेल्या आहेत. त्यांचा मुलगा धोंडोपंत फडके, तो म्हणतो मी टिळकांचा पट्ट शिष्य आहे. धोंडोपंत फडकेंनी एक महत्वाची इशारत नावाचं इंग्रजीतून फिरत सगळीकडे, म्हणजे आजच्या काळात सांगायचं तर व्हायरल झालेलं होतं, कलकत्त्यापासून मद्रासपर्यंत सगळ्या ठिकाणी जेवढी वर्तमानपत्र निघायची तिथे ते छापलं गेलेलं होतं. त्याचं मराठी भाषांतर धोंडोपंत फडक्याने अरुणोदयामध्ये छापलं. ती महत्वाची इशारत म्हणजे वॉर्निंग काय होती, तर ब्रिटिश सरकारने आपल्या ध्येयधोरणांकडे नीट लक्ष द्यावं, स्थानिकांचा विचार करावा, अन्यथा अठराशे सत्तावन्न सारखा बंड परत होऊ शकेल. हे एकोणीसशे आठ सालचं, एकोणीसशे नऊ सालचं महत्वाची इशारत नावाचं पत्र होतं. ते धोंडोपंत फडक्यांनी छापल्यानंतर ब्रिटिश सरकारने ती संधी घेतली आणि धोंडोपंत फडक्यांवरती देशद्रोहाचं कलम लावलं.
धोंडोपंत फडक्यांना समन्स आल्यानंतर धोंडोपंत फडके टिळकांकडे पुण्याला गेले. त्यांनी त्यांनी लिहिलंय त्यांच्या आत्मकथनामध्ये की मी पुण्याला गेलो आणि बळवंतरावांच्या समोर बसलो आणि बळवंतरावांना मी काही बोलणार तर माझं लक्ष गेलं. बळवंतरावांच्या समोर अरुणोदय होता आणि महत्वाची इशारातला त्यांनी लाल रंगाने वर्तुळ केलेलं होतं. ते म्हणाले की तुम्हाला कळलं मी कशाला आलोय ते. बळवंतराव म्हणाले हो, मग काय करू? ते म्हणाले तुम्ही मुलं बाळावाले आहात, तुमचा प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय आहे, ब्रिटिश सरकारची माफी मागा आणि मान सोडवून घ्या, कशाला या फंदात पडतात? ते म्हणाले तुमचा शिष्य आहे, जीव गेला तरी माफी मागणार नाही, काय व्हायचं ते होऊ दे. मग टिळक म्हणाले माझ्याबरोबर तुम्ही पण तुरुंगात जाणार, मला तर टाकणारच आहे, तुम्ही कशाला तुरुंगात जाताय, तुम्ही बाहेर राहा. तिला नाही, मी माफी मागणार नाही. त्याने माफी मागितली नाही. अरुणोदय वर्तमानपत्रावरती जप्ती आली, त्याची मशिनरी काढून दिली गेली. त्या प्रेसमध्ये तेव्हा मुंबईतली रेल्वेची तिकीटं छापायचा कॉन्ट्रॅक्ट होता त्यांच्याकडे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे खूप मोठं सरकारी काम असतानाही त्यांनी सरकारविरुद्ध त्यांचं धोरण दाखवलं. त्यांनाही शिक्षा झाली होती, पण मोतीलाल हरगोविंदास आणि वि ल भावे ज्यांनी मराठी ग्रंथ संग्रहालय स्थापन केलं त्यांनी धोंडोपंत फडक्यांचा जामीन दोन हजार रुपये भरला आणि धोंडोपंत फडक्यांना तुरुंगात जाऊ दिला नाही. पण अरुणोदय प्रेस बंद झाला. फडक्यांचं पूर्ण कुटुंब आजचे त्यांचे वंशजही वर्तमानपत्र, पुस्तक आणि मराठी भाषा याच्याशी रिलेटेड काम करतात. अरुण फडके हे त्यांचे नातू, शुद्धलेखनकार अरुण फडके तुम्हाला नाव ऐकून माहिती असेल. किंवा आजचा आघाडीचा प्रकाश योजनाकार अमुक फडके हा त्यांचा पणतू, जो मकरंद देशपांडेच्या नाटकाची प्रकाश योजना करतो आणि कमर्शियलची करतो. तर हे फडके कुटुंब, त्यांचा पहिला ठाण्यातला प्रेस जो याच रस्त्यावरती होता, ती इमारत आता पाडली, तिथे दुसरी इमारत झाली. याच रस्त्यावरती मगाशी जोशी काकांनी आठवण केली जसं कुटीरोद्योग मंदिर आहे, पियुष नावाचं फार सुंदर पेय ठाणेकरांना कुटीरोद्योग मंदिरने शिकवलं प्यायला आणि लोक ते प्यायला तिथे यायचे. कुटीरोद्योगच्या मागे ठाण्यात सत्तर वर्षापूर्वी सुरू झालेलं मूकबधीर विद्यालय, झवेरी ठाणावाला मूकबधीर विद्यालय, वेलणकर नावाचे गुरुजी होते ज्यांनी पहिल्यांदा ती गरज ओळखली की अशी मुलं असतात घरात ज्यांना ऐकायला कमी येतं, ज्यांना बोलण्यात दोष असतो किंवा बोलता येत नाही आणि त्यामुळे त्यांची ओव्हरऑल प्रगती होऊ शकत नाही. त्यांनी घरोघरी फिरून अशी मुलं शोधून त्यांच्यासाठी आम्ही एक शाळा सुरू करतोय, त्यांना शाळेत पाठवा म्हणून आग्रह धरला आणि गेली जवळजवळ सत्तर वर्ष ते मूकबधीर विद्यालय आज ठाण्यामध्ये चालतं. त्याच्यातले अनेक विद्यार्थी आज त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात पुढे चांगल्या पद्धतीने काम करताना बघायला मिळतात. या रस्त्यावरून आपण आता पुढे कोपनेश्वर मंदिराकडे जाणार आहोत. ते जायच्या आधी आपण विठ्ठल मंदिरात बसलोय तर प्रसाद घेऊया आणि त्याच वेळेला एक मी रिक्वेस्ट केली तशी प्रत्येकाने जरा आपलं नाव आणि तुम्ही कुठल्या क्षेत्राशी संबंधित आहात तेवढं फक्त सांगा, म्हणजे बाकीच्यांनाही ओळख होईल की म्हणजे त्यांना हेही सांगता येईल की आम्ही यांच्याबरोबर हेरिटेज वॉक केला. टिल्लू सर म्हणून होते जे बेडेकरचे मुख्याध्यापक होते, धोवा टिल्लू, ते सरपंचही होते नौपाडा ग्रामपंचायतीचे काही काळ. त्यांनी आणि आणखी दोघा ठिकाणी असा प्रस्ताव दिला की ठीक आहे नगरपालिका करायची ना, मग नौपाडा, कोपरी, चेंदणी, पाचपखाडी आणि मुलुंड याची मिळून एक वेगळी नगरपालिका करा. ठाण्यात घेऊच नका आम्हाला, आमची एक वेगळी नगरपालिका. कारण तेव्हा ठाणे नगरपालिकेची हद्द मालाडपर्यंत होती.
मुंबईच्या साईडला, म्हणजे घोडबंदर रोडला टुवर्ड्स. आणि इकडे हा भाग नव्हताच. हे सगळ्या आंदोलनं, प्रस्ताव सगळे फेटाळले गेले आणि एकोणीसशे अठ्ठावन्नला नौपाडा भाग ठाणे नगरपालिकेशी अधिकृतपणे जोडला गेला आणि विष्णुनगर जे आहे ते एकोणीसशे साठच्या सुमारास बांधलं गेलं. कारण तेव्हा सरकारने एक स्कीम काढली होती की जे पडीक शेत जमिनी आहे तिथे जर घरं बांधली तर निदान त्या वापरात येतील. आणि त्यासाठी मग पटवर्धन, सुंदरराव पटवर्धन म्हणून होते आणि विष्णुपंत मोडक म्हणून होते. विष्णुनगर जे नाव आहे ना तिथे विष्णुपंत मोडकांवरून दिलेलं आहे, त्यामुळे ते विष्णुनगर आहे. आणि सुंदरराव पटवर्धनांनी तिकडे भारत कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी म्हणून जी सोसायटी बनली बंगल्यांची, त्या सोसायटीचा कारभार जवळजवळ पन्नास वर्ष बघितला. सुंदरराव पटवर्धनांनी तिकडे रस्ते, पाणी, वीज या सगळ्या बेसिक सोयींसाठी काम केलं आणि विष्णुनगर एक प्राईम लोकॅलिटी बनली. पण माझ्याकडे त्याचे हँडबिल आहे, त्याची त्यांना तेव्हा हँडबिल्स काढून त्या ठाणा स्टेशनवर मोडकांची मुलं आणि पटवर्धनांची मुलं वाटायला उभी राहायची की ठाण्यामध्ये अशी अशी जागा मिळते, अमुक इतके रुपये वाढ या दराने, तर ती जागा विकत घ्या आणि तिथे तुम्ही घर बांधा. म्हणजे आजच्या काळामध्ये मागायला गेलं तरी कोण तिथे जागा विकत नाही. आणि अशा अशा पद्धतीने शहर डेव्हलप होत गेलं. आपला आता पुढचा स्टॉप कोपनेश्वर मंदिर असेल.
विठ्ठल मंदिराची भेट झाल्यानंतर आता नेक्स्ट स्टॉप येतो आहे तो कोपनेश्वर मंदिर. तर कोपनेश्वर मंदिरचा हा पार्ट थ्रीमध्ये आपण बघू. आणि हा मार्केट रोड आहे. विठ्ठल मंदिराच्या जवळजवळ समोरच कोपनेश्वराचं मंदिर आहे. फार सुंदर असं हे मंदिर आहे. तर पार्ट थ्रीमध्ये आपण त्याच्याबद्दलची माहिती घेऊ. हा जो दिसतोय हा मार्केट रोड आहे ठाण्यातला. सकाळी भरपूर भाजीपाल्याची गर्दी, विक्रेत्यांची गर्दी असते. आणि हा समोर दिसतो हा विठ्ठल मंदिराचा कळस आहे.
एवढे पैसे इथे कमवतात कधी तरी.
हा सध्या बिलकुलच दिसत नाही, कारण बिल्डिंग एवढ्या झालेल्या आहेत त्यामुळे इथून दिसत नाही. तर असा होता part two. Thanks for watching. Please subscribe my channel. आवडल्यास लाईक, शेअर नक्कीच करा. तर भेटूया आता पार्ट थ्रीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.